सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. माझ्या पाठीमागं काय लिहिलं आहे तुम्हाला आता बरोबर ते असं उलटं दिसायला लागलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला काय दिसत नसेल बरोबर. मी सांगतो तुम्हाला त्याच्या बारेमध्ये काय आहे ते. मी सांगलं होतं 5 वाजता लाईव्ह येणार आहे म्हणून, 5 वाजता लाईव्ह आलो मी. आता मेहकर शहराचं सौंदर्यीकरण व्हावे यासाठी नगरपालिकेच्या वतीने रस्ते रुंदीकरण, अतिक्रमण काढणे, रस्ते मोकळे करणे असा प्रकार सुरू आहे. आणि मेहकर शहराच्या सौंदर्यीकरणाला एक सुरुवात त्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर सुरुवात कशी केली त्यांनी आणि काय केली आणि काय सुधारणा होत आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या पाठीमागे एक पाटी आहे, ती पाटी पण दाखवतो तुम्हाला. पाटी दिसते तुम्हाला नगरपालिकेने लावलेली, I love Mehkar. He I love मेहकरची पाटी आहे, म्हणजे मेहकरवर माझे प्रेम आहे असा विषय आहे तो. आणि आता हे मेहकर वगैरे समजा सौंदर्यीकरण, नगरपालिकेचा विकास या कामाला हळूहळू सुरुवात होत आहे. आता हे आहे कुठं, तुम्ही याच्यावर मॅसेज टाका फक्त, हा फार मोठा विषय आहे थोडाफार. मेहकरनं मॅसेज टाका तुम्ही, म्हणजे मला मॅसेजवर तुमच्या बोलता येईल. हे I love Mehkar म्हणजे नगरपालिका विकासात्मक कामं करण्याला सुरुवात करत आहे असं असताना ही पाटी लावलेली आहे त्यांनी I love Mehkar म्हणून. आणि पाटी कुठं असायला पाहिजे हा एक विषय तुम्हाला दाखवतो मी. आता आपण उभे कुठं आहे मी आता तुम्हाला ते बी दाखवतो, मी उभा कुठं आहे. तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशोक वाटिका हे समोर दिसते तुम्हाला. हा भारतीय ज्ञानपीठ आणि दिवाणी कोर्टकडे जाणारा रोड आणि हा चौक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. हे समोर शिवाजी महाराज उद्यान, इकडं पोलीस स्टेशन आणि इथं लावलेलं आहे त्यांनी I love Mehkar. आता याचं पाहून घ्या, थोडंसं दाखवतो मी तुम्हाला दुरून. ही पाटी कुठं असायला पाहिजे. ते पाटी लावत असताना या ठिकाणी बसण्यासाठी जागा पाहिजे, लोकांना येण्या जाण्यासाठी बसण्यासाठी थोडीफार जागा, म्हणजे त्या ठिकाणी लोक बसून फोटो बिटो काढू शकतील असा विषय होता तो. पण त्या ठिकाणी आता एक कुठे मागं मुत्री आहे, हे पहा मुत्री, ही मुत्री, हे शौचालय, हा खड्डा आहे पहा समोर.
हा समोर खड्डा आहे, हा खड्डा पाहून घ्या, समोर घाण किती पाहून घ्या तुम्ही खड्ड्याची. आणि त्याच्या बाजूला हे I love Mehkar, म्हणजे एक मूत्री इकून शौचालय तिकून, समोर घाणीचा खड्डा, बसण्यासाठी कुठेही लोकांना तिथं काहीच नाही. फोटो आता फोटो काढतात लोक, सेल्फी काढताय, कोणी फोटो काढतंय असं. आता तिथं कसे फोटो काढायचे सांगा मला तुम्ही. दोन्हीकडून मूत्रीघर, एकीकडून शौचालय, एकीकडून ते. आता भविष्यात सुधारणा होणारच आहे, ते मूत्रीघर पाडतील किंवा सुधारणा होईल, ह्या गोष्टी 100% होणारच येतात. मग ती मूत्री अगोदर पाडून नंतर करायचं असतं, एवढ्या अर्जंटमध्ये ते दिसायला कसं दिसायला लागलं तुमच्या मनाला तरी ती गोष्ट पटायला लागली का सांगा मला तुम्ही. आता तिथं मला समजा फोटो काढायचा, मी बायको घेऊन आलो मी घरून आणि की बा चाल आपण इथं दोघं जण फोटो काढू, मग फोटो कसा काढायचा बा तिथं आता सांगा तुम्ही. इकून मूत्रीघर, इकून शौचालय आणि समोर खड्डा. हा खड्डा पाहून घ्या तुम्ही, हा खड्डा आहे समोर. म्हणजे यांना जर हे I love Mehkar लावायचं असतं तर एक त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लावायला पाहिजे होतं त्या ठिकाणी, नाही तर मग खालच्या बस स्टँडवर लावायला पाहिजे होतं, त्या ठिकाणी चांगली जागा होती, किंवा आपलं जाणेफळ फाट्यावर किंवा मा राजमाता जिजाऊ चौकामध्ये त्या ठिकाणी लावायला पाहिजे होतं. म्हणजे मेहकर नगरपालिकेचा विकासात्मक कामाला सुरुवात झाली आहे असं आपण समजू. आता त्यांनी पाटीची सुरुवात केली म्हणल्यावर, पण ही पाटी लावली कशी पाहतो म्हणजे मला समजा फोटो काढायचा किंवा कोणाला बी फॅमिलीसहित जर फोटो काढायचा किंवा लहान लेकरं घेऊन येते कोणी, चला आपलं तिथं आपलं मेहकर आहे, चांगलं मेहकरचं नाव नावाजायला लागलं, मुख्याधिकारी साहेब विकास करायला लागले, त्यांनी सुरुवात केली आता, आणि आपण तिथं काही सेल्फी वगैरे फोटो गिटो काढू, तर मग इथं फोटो काढायचा कसा? इकून मूत्रीघर, इकून शौचालय, समोर खड्डा आणि बसण्यासाठी तिथं कोणती जागा नाही, म्हणजे फोटो काढावं तर कसा काढावा असा विषय आता. म्हणजे आता या प्रश्न मला काही समजून नाही राहिला की बा नेमकं आता तिथं समजा यांना जर ही पाटी लावायची होती तर मग बाबासाहेब पुतळ्याजवळ लावायची असती, तिथं वाटेच्या समोर लावायची असती, तिथं एखादी या ठिकाणी जागा होती समोर, किंवा इकडं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे हे समोर दिसतंय तुम्हाला इकडं, मग त्या ठिकाणी लावायला पाहिजे होती एखाद्या वेळेस, किंवा इकडं अण्णाभाऊ साठे येतं, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे, त्या ठिकाणी समोर लावायला पाहिजे होती. आता हे दोन, एक मूत्रीघर आणि एक शौचालय, त्याच्या समोर लिहिलं त्यांनी I love Mehkar. म्हणजे आता तिथं फोटो काढावं का काय करावं, म्हणजे तुम्ही जर सुचवा आता हे आपल्याला तर काय ते काय बोलवून काय नाही ते काय समजून नाही राहिलं. पण मुख्याधिकारी साहेब यामध्ये लक्ष घालतील असं वाटतंय जरा. आणि मुख्याधिकारी कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब आपले, म्हणजे जे विकासात्मक कामे करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, त्यांनी एक उद्देश ठेवलेला आहे डोळ्यासमोर, तर ते त्यांनी डोळ्यासमोर उद्देश ठेवून हे कामं सुरू केलेले आहेत असे, हे एक चांगली गोष्ट आहे आपल्या मेहकरसाठी.
पण त्या ठिकाणी असं जर लावायचं असतं ते एक चांगल्या ठिकाणी असलं पाहिजे ना. आता I love Mehkar तुम्हाला माहीत आहे, जे मागं मुत्रीघर, इकून शौचालय, समोर खड्डा, म्हणजे कसे नवरा बायको सेल्फी कशी काढतील तिथं, किंवा लेकरं बाळं घेऊन आले कशी सेल्फी काढणार, कसे फोटो काढणार, म्हणजे काय परिस्थिती. आपलं तर डोकं जाम होतं आहे, आपल्याला तर डोकं चालून नाही राहिलं आपलं कसं कधी कधी. तुमचं डोकं चालत असेल तर मॅसेज टाका तुम्ही, किंवा ही पाटी तुम्ही एक तर राजमाता जिजाऊ चौकात लावायला पाहिजे होती. राजमाता जिजाऊ चौकाचं एक चांगलं फ्रेम तयार केलेली आहे, तिथं चांगलं लोकांनी नावसुद्धा टाकलेलं आहे. अनेक कोण टाकला तर सामाजिक कार्यकर्त्यांनी टाकला का नगरपालिकेने टाकला ते काही माहीत नाही आपल्याला. चांगलं नाव टाकलेलं आहे, त्या ठिकाणी शोभून दिसली असती, किंवा जाणे फाट्यावर नागसेन चौक किंवा खालच्या बसस्टँडवर.
नमस्कार.
आता नमस्कार नमस्कार. पण आता इथं ही I love, आता ही I लवची पाटी लावली, पलीकडून मुत्रीघर, इकडून मुत्रीघर, हा खड्डा, हे फोटो कसे काढायचे आपल्याला मग?
आणि आयल्याची पाटी तर दिसायला लागली नाही का, ते फोटो चांगल्या स्पॉटवर लावली पाहिजे.
हा
चांगल्या स्पॉटवर लावली पाहिजे ते फोटो.
पण आता आपल्याला फोटो काढायचा बायको सहित तिथं, तर इकून मुत्रीघर, इकून शौचालय, कसा फोटो काढणार आपण?
आणि समोर गड्डा आला.
आणि समोर ह्यो खड्डा आला एवढा मोठा घाणीचा, मग पाटी कुठं असायला पाहिजे ती,
आता पाटी चांगल्या जागेवर असायला पाहिजे ती.
आहे का नाही?
हो.
बरं, धन्यवाद. असं लोकांचं म्हणणं आहे की पाटी चांगल्या जागेवर असायला पाहिजे ती, या जागेवर पाटी नको असं वाटतंय लोकांना. तरी मुख्याधिकारी साहेब यांनी थोडासा विचार करावा या गोष्टीचा. I love Mehkar म्हणजे मी मेहकरवर प्रेम करतो असा विषय द्यायचा, पण अशा ठिकाणी कसं मग बोलता का काही त्या पाटीबद्दल? बरं, ते काय बोलत नाहीत पाटीबद्दल आपल्याला. सुमित शिंदे साहेब म्हणतात सध्या ते काढून घ्या, एकतर विकास करा नवा, नाही तर मग तिथे लावा. हां बरोबर आहे तुमचं, सध्या काढून घ्यायला पाहिजे नगरपालिकेत. मग तुम्ही एक फोन करा शिंदे साहेब, नगरपालिकेचे कर्मचारी भरपूर ओळखीचे आहे तुमच्या, आणि सगळेच ओळखीचे आहेत ते कर्मचारी. तुम्ही एक फोन लावा आपले विशाल शिरपूरकर साहेब, अख्तर भाई, नाही तर मग अनिल भाऊ मुळे, म्हणा भाऊ ते I love Mehkar लावलं म्हणा तुम्ही, आता तिथं माझ्या बायकोला मग फोटो काढायचा होता, म्हणा कसा काढा. मी माझ्या बायकोला घेऊन येणार होतो इकडं, काल पाहिली मी ती पाटी, काल म्हणलं मेहकरची सुधारणा व्हायला लागली, आपण फोटो काढू म्हणलं एखादा. मग नंतर लक्षात आलं हे तर मुत्री घर आहे इकून तिकून. बायको हसायची पुन्हा मला रिकाम हे घाण आणि हे, पहिल्यांदाच नेलं म्हणाल तुम्ही मग फोटो काढायला आणि त्या मुत्री घराजवळच फोटो काढा मग, म्हणजे रिकाम्या घरात भांडणं लागायचे कामं घेणं देणं. त्याच्यामुळं कसं आहे, न आणलेलंच बरं बाबा. तर तुम्ही हे सांगा मुख्याधिकारी साहेबाला की साहेब ही पाटी सध्या काढून घ्या म्हणा तुम्ही. कसं आहे म्हणा, एक तर मागचं ते मुत्रीघर पाडा, तिथं काहीतरी असं कंपाऊंड, काही टेबल खुर्च्या गिरच्या टाका बाकडे गिकडे, आणि मग लावा ते I love Mehkar. आता मेहकरवर प्रेम करायचं तर कसं प्रेम, काय कुठं प्रेम करावं, काय हे खड्डे तिथं ते तसं काय समजून नाही राहिलं आपल्याला काय ते. त्याच्यामुळं तुम्ही ठरवा आता बाबा, मा दाखवायचं काम आहे फक्त. मला दिसलं ते लोकांचे फोन आले मला दोन चार जणांचे, माऊली त्यांनी पाटी लावली म्हणे बा नगरपालिकेने चांगली गोष्ट आहे म्हणे, नगरपालिका विकास करायला लागली, आमचं काय म्हणणं नाही म्हणे त्याच्याबद्दल, करायलाच पाहिजे, सुरुवात केली पण ही सुरुवात कशी म्हणे. आता ते लोक दाखवत नाहीत नाही मला तुम्हाला तिकडं नाही ते लगविले तिथं लोक उभे बाजूलाच उभे आहेत ते, पण ते दाखवत नाही आपल्या लाईव्हमध्ये, बरोबर नाही वाटत ते.
एक मूत्रीघर, एक शौचालय, समोर घाणीचा खड्डा आणि तिथं I love Mehkar असा विषय आहे आता आपला ह्यो. तर सर्वांना एक विनंती आहे की कर्मचारी सगळ्याच्या ओळखीचे आहेत. विशाल शिरपूरकर साहेब, अख्तर भाई, त्याच्यानंतर आपले जफर भाई, नमस्ते. हे रहीम भाई तुकडू आले तर त्यांच्यासोबत बोलू आपण. चांगले माणसं आहेत ते, वार्डामध्ये चांगलं काम आहे त्याचं गेल्या अनेक वर्षापासून आणि नगरपालिकेमध्ये उभं राहायची इच्छा आहे त्याची. तुकडूभाई, हे जे बॅनर लावले त्यांनी I love Mehkar, हे कसं वाटतं तुम्हाला इथं समजा?
हाँ, गलत लग रहा मेरे को इसमें लगाई.
गलत लग रहा क्या?
हाँ, जैसा ये देखो.
हाँ, क्यों भला, कैसा गलत लग रहा? ये मूत्री घर है इधर से दो, शौचालय है, यहाँ खड्डा है.
हाँ, मुत्री हाँ, गड्ढा है.
अगर तुमको वहाँ पे फोटो निकालने का, फैमिली सहित हो, किसके सहित हो, तुम निकाल सकते क्या?
हाँ, हाँ, नहीं, निकाल नहीं सकते.
निकाल सकते कि वहाँ तो ये दूसरी जगह होना था अच्छा है खंदे बार, नहीं तो फिर रास्ते गिस्ते कुछ विकास होने के बाद में होना था.
नहीं. हाँ, दूसरी जगह होना ही है. विकास होने के बाद में होना था.
ठीक है ठीक है, तुम मुख्याधिकारी साहब से बात करो ये बारे में.
हाँ, वो तो.
हाँ, तुम्हारी अच्छी पहचान है उनसे.
हाँ हाँ, अब ये जो ये
हाँ, बात करो उनसे जरा तुम. बोलता का याच्याबद्दल काही?
तर आपल्याला काहीच माहिती नाही थोडीफार.
नाही, चांगलं दिसतंय का ते हे सांगा. माहितीचं काय करायचं तुम्हाला त्याच्यात?
ना.
तिथं चांगलं दिसतंय का ते हे सांगा.
जर आपल्याला काहीच माहीत नाही कसं दिसते, काय दिसते, आता काय बोला.
ते म्हणतात काहीच माहिती नाही, म्हणजे त्यांना जाऊ द्या ते विषय समज. रहीमभाई तुकडू आपले बोलले थे की हे ये गलत है बोले, यहाँ पे ऐसा नहीं होना था, ये दूसरी जगह नहीं तो कहीं तो फिर होना था ये. पण आता हे इकडं खड्डा आहे, काही काही लोक समजणार उशिरा लाईव्ह आले.
काय
ते I love Mehkar वो पाटी लगा, पाटी I love Mehkar. ते बाजूनं मूत्रीघर आहे, शौचालय आहे, समोर खड्डा आहे. आता तिथं फोटो विटो सेल्फी गिल्फी काढायची एखाद्याला, कसे काढणार? समजा फॅमिली आणली कोणा किंवा आपण फोटो काढू इथे, चला.
हो बा, इथं हजेर आहे आपण या गावात.
हां हां, काय काढणार तिथं तुम्ही सांगा. तुम्ही बसायला जागा आहे तिथं काही नाही.
काहीच नाही.
हे खड्डा आहे इकडून मूत्री घर दोन, ते चांगल्या ठिकाणी लावायला पाहिजे असं वाटतंय आपल्याला.
<laughs> हो, बरोबर.
तुम्हाला काय वाटतंय बरं?
चांगल्या ठिकाणी लावायला पाहिजे, काहून काय अशा ठिकाणी लावणं गावाचा अपमान होते का लोकाले मेसेज हे जाते का बा हे चांगल्या जागात लावा, असा प्रशासनानं हे काम करावा.
हां बरोबर, करायला पाहिजे, बरोबर. नागरिक होते आपल्यासोबत, त्यांनी सांगितलं की हे बरोबर नाही या ठिकाणी बॅनर लावणं, असं हे चांगल्या ठिकाणी लावायला पाहिजेत अशी लोकांची मानसिकता आहे. तरी मुख्याधिकारी साहेब कोणी जागरण नाही, कोणी गजानन सुरजन साहेब जागर पण नाही, हां कोणी जागृत नाही असं म्हणायचं त्याला, कोणी जागृत नाही असं म्हणायचं त्याला. बरोबर आहे, ते पाठीला पाठीला गजानन भाऊ सुरजन साहेब, तुमचे ते आपले पिंटू भाऊ सुरजन माजी नगरसेवक येतं शिंदे पक्षाचे, तुम्ही त्यांना कळवा एकदा आणि मुख्याधिकारी साहेबाला बोलायला लावा, ही पाटी काढून घ्या म्हणा सध्याची, आणि तुम्ही नंतर लावा, तेवढं तर काम करा माऊली. तुम्ही आता आपल्या पिंटू भाऊ सांगा, आपले माजी नगरसेवक एकदम चांगले माणसं आहेत ते, लोकांची नाराजी पसरा लागली म्हणा साहेब, मॅसेज टाकून जमणार नाही नुसतं. अरे जाओ
तुम्हाला फेसबुक बताओ.
फेसबुक ओपन करू तुम्ही. तरी मुख्याधिकारी साहेब जे आपले कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब येतात त्यांनी ही सध्या तरी पाटी काढून घ्यावी आणि एखाद्या चांगल्या ठिकाणी लावावी, जेणेकरून जर इथं लावायचा त्यांचा विचार असेल तर मग काही सुधारणा झाल्याच्या नंतरसुद्धा लावली तरी काही अडचण नाही. मात्र सध्या तरी लोकांची मागणी आहे की या ठिकाणची पाटी सध्या तरी त्यांनी काढून घ्यावी. तर तुमच्या लक्षात विषय आलाच असेल मला काय म्हणायचं ते. बाकीचं आता हां ओके, गजूभाऊ सुरजन यांचं ओके आला. पाहू आता गजूभाऊ सुरजन यांच्या ओकेचा काही दखल होती का, पिंटूभाऊ सुरजन मुख्याधिकारी साहेब यांना काही बोलतात का, किंवा जे शिरपूरकर साहेब असेल, अख्तर यांना जरी सांगितलं तरी चालेल की भाऊ म्हणा सध्याचे काढून घ्या म्हणा, ते बरोबर वाटत नाही म्हणा. मेहकरला फार मोठा इतिहास आहे आणि एक सारंगधर आराध्य दैवत बालाजी या नावाने मेहकर नगरी ओळखल्या जाते आपली, आणि त्या ठिकाणी जर असे प्रकार होत असतील किंवा मुत्रीच्या घराजवळ वगैरे I love Mehkar हे असे घाण, तर असं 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 व्हायला नको. त्यामुळे कोणीतरी दखल घ्यावी, त्यांना बोलावे व चांगल्या ठिकाणी पाटी लावण्यासाठी सांगावे. सध्याची काढून घ्या म्हणा, नंतर लावा तुम्ही. सध्या थांबतो मी आणि 15-20 मिनिटानंतर पुन्हा लाईव्ह येणार आहे. जय महाराष्ट्र.